चला तर मंडळी, हिवाळा सुरू झालेला आहे, थंडी खूपच वाढलेली आहे. मग काय मेथीचे लाडू करायला घेते. सुकं खोबरं घेतलेलं आहे, खारीक पावडर, डिंक, अळीव आणि मेथी दाणे घेतलेले आहेत, साजूक तूप घेतलेलं आहे. थोडीशी तयारी करते आणि लगेचच आपण मेथीचे लाडू तयार करायला घेऊया. आता इथे मी सगळं साहित्याचं प्रमाण सांगणार आहे. 2 वाटी गव्हाचं पीठ, 2 वाटी गूळ घेतलेला आहे, 1.5 वाटी साजूक तूप, 2 वाटी खारीक पावडर, थोडेसे बदाम घेतलेले आहेत, अर्धी वाटी मेथी दाणे घेतलेले आहेत, 2 वाटी सुकं खोबरं, अर्धी वाटी डिंक आणि अर्धी वाटी अळीव घेतलेले आहेत, ते सुद्धा दाखवायला विसरले. आता मेथी आहे अर्धी वाटी घेतलेली, ती छान अशी भाजून घ्यायची आहे. हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायची आहे. मेथी छान भाजून घेतली ना की त्यातला कडवटपणा थोडासा कमी होतो आणि जे लाडू आहेत ते थोडेसे कडू कमी होतात. मेथी छान भाजून झाल्यानंतर आपण अळीव आहेत ते सुद्धा अगदी तडतडेपर्यंत छान असे भाजून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम खूप जास्त ठेवायची नाही आहे आपल्याला, इथे मीडियम ठेवायची आहे. तुम्ही पाहू शकता अळीव आहे ते छान तडतडायला लागलेले आहेत, छान भाजून झालेले आहेत. आता ते सुद्धा आपण काढून घेऊयात. हे बघा, आता त्याच कढईमध्ये सुकं खोबरं आहे हे अगदी थोडंसं भाजून घ्यायचं आहे रंग बदलेपर्यंत. लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम अजिबात मोठी ठेवायची नाही, नाहीतर आपलं सुकं खोबरं आहे ते लगेचच करपलं जातं. आणि सुकं खोबरं का भाजायचं तर काय होतं, कधी कधी लाडवांना खवट वास येतो, तो येऊ नये म्हणून आपण सर्व जिन्नस आहेत ते भाजून घेणार आहोत. सुकं खोबरंसुद्धा छान भाजून झाल्यानंतर आपली खारीक पावडर आहे तीसुद्धा आपण हलकीशी भाजून घ्यायची आहे, जास्त भाजायची नाही. हे बघा, छान अशी आपण भाजून घेऊया. ज्या गुठाळ्या आहेत त्यासुद्धा छान मोडून घ्यायच्या आहेत, लगेच मोडल्या जातात, त्यांना काही जास्त वेळ लागत नाही. हलकासा रंग बदलेपर्यंत खारीक पावडरसुद्धा आपण छान अशी भाजून घेऊयात. लाडू करताना हे कोरडे जिन्नस आहेत ते पहिल्यांदा छान भाजून घेतले ना की काय होतं की लाडूही पटकन होतात आपले, काही वेळ लागत नाही. हे बघा, छान अशी आपली खारीक पावडर आहे, तिचा रंग बदललेला आहे, भाजून झालेली आहे, ती सुद्धा आपण काढून घेऊयात. आता जे तूप घेतलं होतं त्यातलं आपण अर्धी वाटी तूप घेणार आहोत, कारण की आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे. आता तूप छान तापलं की त्यामध्ये अगदी थोडा थोडा डिंक घालून आपल्याला छान असं तळून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, एकदम सगळा डिंक घालायचा नाही, थोडा थोडा घालायचा आहे, म्हणजे तो छान असा फुलला जातो. तुम्ही पाहू शकता, हे बघा, गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे आणि छान मस्तपैकी फुलेपर्यंत डिंक तळून घ्यायचा आहे, म्हणजे तो आतपर्यंत छान असा तळला जातो, छान असा फुलतो. मस्तपैकी आपला डिंक छान असा फुललेला आहे, तळून झालेला आहे. असाच मी सगळा डिंक आहे तो तळून घेणार आहे. आता हा डिंक आहे तो आपण काढून घेऊया आणि सगळा डिंक तळून घेऊया.
हे बघा, सगळा डिंक मी तळून घेतलेला आहे. अगदी थोडंसं तूप कढईमध्ये राहिलेलं आहे. आता याच तुपामध्ये आपण बदाम आहेत ते छान असे भाजून घेऊयात. हलकासा डाग पडेपर्यंत छान भाजून घ्यायचे आहेत. तुम्हाला काजू हवं असल्यास तुम्ही काजू घालू शकता, अक्रोड घालू शकता. हे बघा, छान असे आपले बदाम तळून झालेले आहेत, ते काढून घेऊयात. आता आणखीन थोडंसं तूप घालायचं आहे आणि आपण गव्हाचं पीठ आहे ते छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. हे बघा, 2 वाटी इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पहिल्यांदा थोडंसं कोरडं भाजून घ्यायचं, म्हणजे पटकन असं भाजलं जातं. हे बघा, छान असं भाजून घेऊया. आता मला वाटतं थोडंसं आणखीन तूप लागेल, त्यामुळं आणखीन थोडंसं तूप घालायचं आहे आणि छान आपलं गव्हाचं पीठ आहे ते छान हलकासा रंग बदलेपर्यंत आपण भाजून घ्यायचं आहे. थोडंसं तूप घालूया आणखीन. हे बघा, हलकासा सुगंध येतो की नाही गव्हाचं पीठ भाजल्याचा, तसा सुगंध येईपर्यंत खरपूस आपण गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. म्हणजे आपले लाडू आहेत ते अगदी खमंग असे होतात. तुम्ही पाहू शकता, मस्तपैकी आपलं गव्हाचं पीठ छान असं भाजून झालेलं आहे. आता ते सुद्धा आपण बाजूला घेऊया. आता काय करायचं आहे, मेथी दाणे आहे ते पूर्ण थंड झाल्यानंतर मिक्सरला पावडर करून घ्यायची आहे. आता मेथीची छान अशी पावडर करून झालेली आहे. आता इथे एक साईडला परातीमध्ये आपण खारीक पावडर घेतली होती आणि खोबरं घेतलं होतं भाजून. खोबरं छान थंड झालेलं आहे. अशा प्रकारे हाताने चुरून घ्यायचं आहे. मिक्सरला नाही लावणार कारण हाताने चुरून घ्यायचं आहे, त्यामुळं थोडंसं असं छान दिसतं लाडवांमध्ये. आता मेथीदाण्यांची पावडर घालूया आणि हा डिंक आहे तो सुद्धा आपण मिक्सरला फिरवून घेऊया. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही थोडासा क्रश करून घेतलात तरीसुद्धा चालेल. आणि हे अळीव आहेत ते सुद्धा अगदी थोडेसे मिक्सरला फिरवून घेणार आहे, कारण की मग काय होतं ना की अळीव असतात ते लाडू बांधताना खाली पडले जातात, म्हणून मी हलकेसे अळीव थोडेसे फिरवून घेतलेले आहेत, जास्त पावडर करायची नाही. आणि बदाम आहेत ते सुद्धा मिक्सरला फिरवून घेणार आहे, चरचरीत अशी, खूप जास्त पावडर करायची नाही आहे. हे बघा, हा डिंकसुद्धा मिक्सरला फिरवून घेते. छान असा डिंकसुद्धा मिक्सरला फिरवून घेतलेला आहे, तो सुद्धा या साहित्यामध्ये आपण घालूया. सगळा डिंक मी काढून घेते व्यवस्थित. आणि आता हे गव्हाचं पीठ सगळ्यात शेवटी ते सुद्धा आपण या परातीमध्ये काढून घेऊया. सगळं साहित्य आपण काढून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, हे सर्व साहित्य छान असं मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने.
आता ह्या प्रमाणात जर तुम्ही लाडू केले तर अगदी 1.25 किलोच्या प्रमाणामध्ये हे लाडू होतात. मी मोजून बघितले, अगदी 1.25 किलो आपले लाडू झालेले आहेत. सगळं साहित्य छान असं मिक्स करून झाल्यानंतर राहिलेलं तूप आहे ते संपूर्ण तूप आपण कढईमध्ये घालायचं आहे आणि 2 वाटी इथे मी गूळ घेतलेला आहे. गूळ शक्यतो किसून घ्यायचा, कारण आपल्याला पाक करायचा नाहीये, फक्त गूळ विरघळून घ्यायचा आहे. हे बघा, गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे, खूप जास्त मोठी ठेवायची नाही आणि फक्त गूळ विरघळून घ्यायचा आहे आपल्याला. दाखवते तुम्हाला. तुपामध्ये छान असा मिक्स करून घेऊया गूळ. जसं जसं गूळ गरम होईल तसं तसं छान असा विरघळला जातो. त्यामुळे शक्यतो गूळ घेताना बारीक कापून घ्यायचा, म्हणजे पटकन विरघळला जातो. तुम्ही पाहू शकता 3 ते 4 मिनटं मला इथे लागलेली आहेत. आणखीन 1-2 मिनटं ठेवूया आपण. गूळ आपला अगदी जवळजवळ विरघळत आलेला आहे. थोड्याशा गुठळ्या राहिलेल्या आहेत, त्यासुद्धा छान अशा मोडून घेऊयात. हे बघा, तुम्ही बघू शकता गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. साईडनी थोडीशी बबल्स येत आहेत. आता या स्टेजला आपण लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण परातीमधल्या सगळ्या मिश्रणामध्ये ओतायचं आहे. आता हे गुळाचं मिश्रण आपण लगेचच ओतून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने. अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, अगदी परफेक्ट प्रमाण आहे. नक्की ट्राय करा तुम्ही अशा प्रकारे मेथीचे लाडू, अजिबात चुकणार नाहीत आणि पटपट पटपट बांधले जातात. पहिल्यांदा थोडंसं गरम असतं, त्यामुळे चमच्याने छान असं मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने छान असं मिक्स करून घेऊया. हे बघा, व्यवस्थित छान मिक्स करून झालेलं आहे. आता लगेचच मी हाताने लाडू बांधायला घेते, कारण की हाताला सोसेल इथपर्यंत गरम आहे. पटपट पटपट लाडू बांधून घ्यायचे. हे बघा, दाखवते तुम्हाला किती पटकन आपला लाडू बांधून होईल ते. हे बघा, तुमच्या समोरच अगदी बोलता बोलता लाडू माझा वळून झालेला आहे. हे बघा, मस्तपैकी लाडू छान वळलेला आहे. छानच. आणखीन एक वळून दाखवते. हे बघा, मी मध्यम आकाराचे लाडू केलेले आहेत, खूप जास्त मोठे नाही आणि खूप जास्त बारीक करायचे नाहीत, म्हणजे एक लाडू पटकन खाल्ला जातो. हे बघा, पटपट पटपट लाडू वळले जात आहेत. घरात जर कोण असेल तर मदतीला घ्यायचं आणि पटापटा लाडू वळून घ्यायचे. हे बघा, पटकन होत आहेत की नाही. आता मी वळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा, अगदी 10 ते 15 मिनिटे लाडू हे वळून झालेले आहेत. मस्तपैकी आपले मेथीचे लाडू तयार झालेले आहेत. हे बघा किती छान दिसत आहेत आणि पटकन झाले बरं का. मग काय, पटकन साहित्य घ्यायचं, भाजायचं, गूळ विरघळून घ्यायचा आणि लाडू वळायला घ्यायचे. आहे की नाही सोपी रेसिपी? अशाच शॉर्ट आणि लॉंग व्हिडिओसाठी खाद्यरुची चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या कमेंट्स कळवा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.